नमस्कार मंडळी, उद्या आहे इंडियाची 2nd taste match इंग्लंडच्या अगेन्स्ट बर्मिंगमला, जिथे आपण कधीच जिंकलो नाही. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पटापट डिस्कस करणार आहे की Bumrah उद्याची टेस्ट मॅच खेळणार नाही आणि गौतम गंभीरनी पण मोठ्या कॉन्फरन्समध्ये येऊन सांगितलं की नाही, आम्ही चेंज नाही करणार, Bumrah खेळणार नाही. बुमराची रेस्ट ही एक नंबरची फालतू स्ट्रॅटजी किंवा मूव्ह आहे. जर तुम्ही टीम इंडियाचं कॅलेंडर बघितलं तर येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याकडे वेस्ट इंडिज येणार आहे, न्यूझीलंड येणार आहे, साऊथ आफ्रिका येणार आहे. या सगळ्यांना घरी आपण असेच डील करू शकतो. या सगळ्यामध्ये बुमराला खेळायची गरज नाही. परत एशिया कप T20चा खेळायची गरज नाही आहे, ODI bilateral series खेळायची गरज नाही आहे. तर मग कसला वर्कलोड मॅनेजमेंट? त्याला जस्ट एवढं सांगायला पाहतो, बाबा तू पहिल्या 3 टेस्ट मॅचेस खेळ, एक टेस्ट मॅच आराम कर, 5वी टेस्ट मॅच खेळ आणि त्याच्यानंतर प्लीज तू घरी जा आणि स्वतःला जे काय आहे ते कापसात बांध आणि तुझं वर्कलोड मॅनेजमेंट कर. ही अट की मी 3च टेस्ट मॅच खेळणार आणि अशाच एक दुसरी नाही खेळणार is very very detrimental. आणि जी टीम असते ती एका टूरला जाते, तिकडे तू अटॅकचा लीड असतो. अशा अटॅकच्या लीडला टीममधनं बाहेर बसवणं टीम इंडिया ह्याच्यातून रिकवर करू शकणार नाही. नाही नाही म्हटलं तरी खूप इम्पॉर्टंट सिच्युएशन्समध्ये त्याची बॉलिंग आपल्याला कामास येते आणि त्याच्याबरोबर आपली काय बॉलिंग आहे दुसरी, सिराज आणि प्रसिद्ध, हे आपण फर्स्ट टेस्ट मॅचमध्ये बघितलंच आहे. गॉड फॉरबिड जर जो रूट फॉर्ममध्ये असला तर आपल्याला फक्त इंग्लंडची बॅटिंग बघायची आहे बर्मिंगममध्ये. दुसरा प्रश्न आहे प्लेईंग 11. 4 लोकांनी सेंचुरीज काढले असल्यामुळे गिल, पंत, जयस्वाल आणि KL Rahul सगळ्यांनी सेंचुरी काढल्या आहे. सो ते 4 जण स्वतःला ऑटो सिलेक्ट करतात. आपल्या बॅटिंगवरती खूप जास्ती भार आहे आपल्या या सिरीजचा आणि ते 4 जण ऑटो सिलेक्ट होतात. त्यानंतर साई सुदर्शन आणि करुण नायरला पण काढण्यासाठी खूप अर्ली आहे, त्यांच्या जागी कोणी येणार नाही. परत अभिमन्यू ईश्वरनला पण पाणी द्यायची सवयच झाली आहे, सो काही चेंज होणार नाही. हे टॉप 6 आहेत. जडेजाला पण अजून एक चान्स नक्की मिळेल कारण एक्सपिरियन्स आहे त्याच्या मागे आणि तो एक स्पिन व्हेरायटी ॲड करतो. पण जर कोलॅप्सची भीती असेल तर वॉशिंग्टन सुंदर येईल, पण तिसऱ्या टेस्ट मॅचपासून. शार्दुल ठाकूरच्या जागी मात्र नक्की नक्की 100% नितीश कुमार रेड्डी खेळणार आणि बुमराच्या जागी येणार कुलदीप यादव. आता एकच डिसिजन घ्यायचं राहील, ते म्हणजे अर्शदीपला खेळवायचं सिराजच्या जागी का प्रसिद्ध कृष्णाच्या जागी. प्रसिद्ध कृष्णाने ॲटलिस्ट विकेट्स तरी घेतलेत, सिराजने घेतले नाही आहेत. पण बर्मिंगमच्या कंडिशन्सनुसार बॉल थोडा स्विंग होतो, इंग्लंडमध्ये सध्या खूप ऊन चालले, सो काय होईल ते बघण्यासारखं होईल. पण माझ्या मते प्रसिद्ध कृष्णाच्या जागी अर्शदीप आणि मोहम्मद सिराजनी बॉलिंगची ओपनिंग करावी. तिसरा मोठा प्रश्न आपल्यासमोर काय, बर्मिंगमला कधीच जिंकलो नाही आहे. तर असं तर आपण बरेचदा केलं आहे, गाबाला कधी जिंकलो नव्हतो, बऱ्याच ठिकाणी आपण हिस्ट्री पलटली आहे आणि रेकॉर्ड्स तुटायलाच असतात. पण टीम इंडियामध्ये तो कॉन्फिडन्स आहे का हे बघणं खूप इम्पॉर्टंट आहे. पहिली टेस्ट मॅच गमावल्यानंतर तो कॉन्फिडन्स खूप जास्ती खाली गेला असेल आणि गंभीरकडे खूप मोठा जॉब आहे लोकांना सांगायला की ही इंग्लंड टीम काही ग्रेट इंग्लंड टीम नाही आहे, ही इंग्लंड टीम ऑस्ट्रेलिया नाही आहे, ही इंग्लंड टीम न्यूझीलंड नाही आहे, या इंग्लंड टीमकडे ती स्ट्रेंथ नाही आहे. सो तुम्ही मोटिवेट व्हा आणि हा इतिहास बदलायची खूप जास्ती तुम्ही कोशिश करा.
आणि ती मला वाटतं नक्कीच हा जो प्रयत्न आहे तो सक्सेसफुल होऊ शकतो जर तुम्ही बॅटिंग कंटिन्यू ठेवली तर. यानंतर जेव्हा सिरीज प्रेडिक्शनकडे सिरीज चालू झाली तेव्हा मला 3-1 असं इंडियाच्या साईडने वाटत होतं, पण आता मला असं वाटतं की इंग्लंड ही सिरीज 4-0 जिंकणार आहे. कारण बरेचदा काय होतं, एक टीम जेव्हा हरते तेव्हा त्यांना असं वाटतं की आपण चांगलं खेळून हरलो म्हणून सेम टीम कंटिन्यू करूया. मग ते सेकंड टेस्ट मॅच हरतात आणि मग सेकंड टेस्ट मॅच नंतर सगळंच चेंज करतात, तिसरी हरतात, चौथी हरतात, पाचवी हरतात. म्हणून पहिल्या 2-3 टेस्ट मॅच जर काही बदललं नाही तर ते खूप जास्ती इम्पॉर्टंट असतं. Last but not least, England confident आहेत. सेम प्लेइंग 11 त्यांनी अनाऊन्स केली आणि हा एक खूप मोठा ॲडव्हान्टेज आहे, कारण ह्या बॉलिंगला तुम्ही रगडू शकता आणि ह्याच्या अगेन्स्ट तुम्ही पाहिजे तेवढे रन्स काढू शकता. आणि टॉप 4ला चान्स आहे की तुम्ही बॅटिंग करून इंग्लंडला टेस्ट मॅचमधनं बॅट आउट करू शकता. सो इंग्लंडकडनं पण थोडी चूक झालेली आहे की त्यांनी सेम टीम डिक्लेअर केलेली आणि ह्या बॉलिंग अटॅककडे कोणाची आपल्या इंडियन टीमला हटवायची किंवा त्याला डॅमेज करायची तेवढा टॅलेंट नाही आहे. पण जसं आपण 12 विकेट 70 रनला लूज केले दोन्ही इनिंग मिळून, तसंच परत करत राहिलो तर हा अटॅक पण आपल्याला ही टेस्ट मॅच हरवेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, इंडिया सेकंड टेस्ट मॅचमध्ये कमबॅक करेल का आणि इंग्लंड ह्या सिरीजमध्ये परत थोडाफार चॅलेंज देईल का? सेकंड टेस्ट मॅचनंतर इंडियाचा डामाडोल होईल आणि आपण पाचही टेस्ट मॅचमध्ये नेहमी बॅकफूटवरती राहू. परत बुमराचं डिसिजन रेस्ट घ्यायचं करेक्ट आहे का तेही कॉमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.